नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोळा सोमवार या व्रताबद्दल माहिती बघणार आहोत. हे सोळा सोमवारचं व्रत कोणी करावं, हे व्रत कुठं करायचं, म्हणजे घरी करायचं की मंदिरात जाऊन करायचं, त्याचबरोबर या व्रताचे नियम काय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं या व्रताचं उद्यापन कसं करायचं, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, श्रावण महिना सुरू झाला आणि जवळजवळ आता पंधरा दिवस झालेले आहेत आणि या सोळा सोमवार व्रताची सुरुवात श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारपासून करता येते. म्हणजे असं काही नाही की पहिल्या सोमवारी करायची. काही कारणांमुळं जर पहिल्या सोमवारी सुरुवात नाही करता आली तर दुसऱ्या सोमवारी पण सुरुवात करता येते, तिसऱ्या सोमवारी पण सुरुवात करता येते किंवा चौथ्या सोमवारी पण सुरुवात करता येते. श्रावण महिन्यामध्ये कोणत्या पण सोमवारी ह्या व्रताची सुरुवात जर झाली तर मग पुढं सलग सोळा सोमवार हे व्रत करायचं असतं. आता हे सोळा सोमवारचं व्रत मी पण केलेलं आहे, पण त्याला आता बरीच वर्ष झाली. जवळजवळ अठरा ते वीस वर्षापूर्वी हे व्रत मी केलं होतं. हे व्रत मी संकल्प करून केलं होतं आणि माझा संकल्प पण पूर्ण झाला. तर असो, आता हे सोळा सोमवारचं व्रत कसं करायचं ते आता आपण बघू. प्रत्येक सोमवारी उपवास करायचा, संध्याकाळी परत आंघोळ करून पूजा मांडायची. म्हणजे सकाळी जरी आपण आंघोळ केलेली असती पण ज्यावेळी संध्याकाळी आपल्या प्रदोषकाळी ही पूजा करायची त्यावेळेला पुन्हा सुचिरभूत होऊनच ही पूजा करायची आहे. संध्याकाळी आंघोळ करून पूजा मांडायची. पूजा मांडून झाल्यानंतर शिवस्तुती म्हणायची, अभिषेक करायचा, एकशे आठ नामावली म्हणून बेलपत्र व्हायची आणि आरती करायची. असं सलग सोळा सोमवार ही पूजा करायची आणि सतराव्या सोमवारी या व्रताचं उद्यापन करायचं. अशा प्रकारे हे व्रत आपलं पूर्ण होतं. या पूजेची सविस्तर माहिती मी पुढं देते. तर आता हे सोळा सोमवारचं व्रत कोण करू शकतं? तर हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात. थोडक्यात ज्यांची इच्छा आहे हे व्रत करण्याचं ती व्यक्ती हे सोळा सोमवारचं व्रत करू शकतात. हे सोळा सोमवार पूर्ण करायला चार महिने लागतात. आता हे व्रत जर महिला करत असतील तर मासिक धर्मामुळे त्यांचे काही सोमवार कमी होतात, म्हणजे त्या सोमवारी त्यांना उपवास करायचा असतो पण पूजा करता येत नाही. त्यामुळं हे व्रत जर स्त्रिया करत असतील तर त्यांना पाच महिने लागतात. महिलांनी फक्त एक लक्षात ठेवायचं, मासिक धर्मामध्ये फक्त उपवास करायचा असतो, पूजा करायची नाही आणि तो सोमवार सोळा सोमवारमध्ये धरायचा नाही.
आता या व्रताचे काय नियम आहे ते आता आपण बघू. या चार ते पाच महिन्याच्या काळामध्ये मांसाहार करू नये. निदान सोमवारी उपवासाच्या दिवशी तरी करू नये. घरात आणू नका, शिजवू पण नका आणि खाऊ पण नका. हा नियम घरातील सर्वांनीच पाळला पाहिजे, कारण घरातली स्त्री जेव्हा हे व्रत करते त्यावेळी ती हे व्रत सर्वांसाठीच करत असते. त्यामुळं मांसाहार पूर्ण बंद, ब्रह्मचर्य पाळावं, परान्न वर्ज्य, जेवणात कांदा आणि लसूण खायचा नाही. आता उपवास कसा करायचा ते आता आपण बघू. तर आता हे सोळा सोमवारचा उपवास करायचा तो कसा निरंकार करायचा का? तर बघा, तुमच्या तब्येतीला झेपन असाच उपवास करायचा आहे. निरंकार पण हा उपवास करता येतो, फळं खाऊन पण करता येतो, चहा दूध घेऊन पण करता येतो. आता माझं स्वतःचं सांगायचं झालं तर मी ज्यावेळी हे व्रत केलं होतं त्यावेळेस निरंकार केले होते उपवास, पण आता तसे निरंकार उपवास मी सुद्धा करू शकत नाही. कारण कसं असतं बघा, उपवास आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच करायला पाहिजे. त्यामुळं तुम्हाला जर हे सोळा सोमवारचं व्रत जर करायचं असेल तर उपवास आपल्या तब्येतीची काळजी घेऊनच करा. कारण कोणतीही पूजा करत असताना आपल्या मनातील भाव हा महत्त्वाचा असतो आणि त्याचबरोबर आपली श्रद्धा. या व्रताची पूजा दर सोमवारी आपल्या घरी पण करता येते किंवा जर तुमच्याजवळ महादेवाचं मंदिर किंवा शिवलिंग जर असेल तर मंदिरात जाऊन पण ही पूजा तुम्ही करू शकता. अगदी साध्या भोळ्या भक्तीनं भावानं हे व्रत करा. कुठलीही मनात शंका ठेवू नका, भीती ठेवू नका. बघा, आपण सहज म्हणतो भोळा महादेव, भोळ्या महादेवला भोळाच भाव आवडतो. कोणत्याही पूजेमध्ये व्रतामध्ये दांभिकपणा हा नको, दिखाऊपणा नको. दिवसभर उपवास करून ओम नमः शिवाय मनातल्या मनात जप करत राहायचा. संध्याकाळी आंघोळ करूनच ही पूजा करायची. पूजा करताना प्रदोष काळामध्येच ही पूजा करा. शक्यतो पांढरं वस्त्र नेसूनच ही पूजा करा. पूजा करताना फक्त पहिल्या सोमवारी या व्रताचा संकल्प करायचा, त्यानंतर पुढं संकल्प करायची गरज नाही, कारण संकल्प हा एकदाच करायचा असतो. आता जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे, शक्यतो ही पूजा घरी जर करणार असाल तर देवघरातच करा. आपलं संपूर्ण देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरात सगळीकडं गोमूत्र शिंपडायचं. त्यानंतर एक चौरंग मांडून त्यावर पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं. तुपाचा दिवा लावून घ्यायचा. चौरंगावरती उजव्या हाताला गणपती स्वरूप सुपारी ठेवायची. मूर्ती ठेवायची असेल तर मूर्ती पण ठेवू शकता. आणि चौरंगाच्या मध्यभागी आपल्या घरातील जे शिवलिंग आहे ते शिवलिंग ठेवायचं. पूजा करत असताना पूजेचं सर्व साहित्य घेऊन बसायचं. सर्वात पहिलं संकल्प करायचा. संकल्प करताना हातामध्ये दोन पळ्या पान घेऊन त्यामध्ये थोड्या अक्षदा आणि एक फूल घ्यायचं.
मनोमन शंकराचं ध्यान करून आपली इच्छा मनोकामना देवाला बोलून दाखवायची आणि विनंती करायची, हे भोळ्या महादेवा, मी हे सोळा सोमवारचं व्रत आणि उपवास करून, पूजा करून, कथा वाचून, आरती करून हे सोळा सोमवारचं व्रत करणार आहे. तुम्ही हे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. तसेच तुमचे कृपा आशीर्वाद माझ्यासोबत सतत असू द्या, ही तुम्हाला विनंती. हे व्रत करत असताना या पूजेमध्ये माझ्याकडून काही कमी होईल, काही जास्त होईल, ते सर्व सांभाळून घ्या आणि माझी इच्छा पूर्ण करा. असं म्हणून हातातील पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्यायचं आणि भगवान शंकरांना नमस्कार करायचा. अशा प्रकारे संकल्प करून घ्यायचा. संकल्प झाल्यानंतर गणपती बाप्पांची जी सुपारी आहे ती तामणात घेऊन त्या गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना जागेवर स्थापन करायचं. त्यांची पंचोपचार पूजा करायची, धूपदीप ओवाळायचा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि नमस्कार करायचा. अशा प्रकारे गणपती पूजन करून घ्यायचं. त्यानंतर मुख्य पूजनाला सुरुवात करायची. शिवलिंग तामणात घेऊन या शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करायचा. पंचामृत म्हणजे पाच अंगाने तयार झालेलं पंचामृत, दूध, दही, तूप, साखर आणि मध असं पंचामृत तयार करतात. किंवा तुम्ही ह्या पाच वस्तू वेगवेगळ्या पण अर्पण करू शकता. अभिषेक करत असताना रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक जर नसेल म्हणता येत तर शिवमहिमा स्तोत्र म्हणा किंवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत पण अभिषेक करता येतो. अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून चौरंगावर थोडे तांदूळ ठेवून, हे तांदूळ आपण आसन म्हणून ठेवत असतो, यावर शिवलिंगाची स्थापना करा. स्थापना करत असताना शिवलिंगाचं तोंड हे उत्तरेकडे ठेवायचं, म्हणजे जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे आला पाहिजे. अशा प्रकारे शिवलिंगाची स्थापना करायची. त्यानंतर शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं, चंदन अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, पांढरी फुलं अर्पण करायची, एकशे आठ बेलपानं अर्पण करायची. ही एकशे आठ बेलपान अर्पण करत असताना शिवाची एकशे आठ नावं घ्यायची. प्रत्येक नावाला एक बेलपान अर्पण करायचं. अशा प्रकारे ही एकशे आठ बेलपानं अर्पण करायची. ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर सोळा सोमवार व्रतकथा वाचा, नंतर आरती करा. हे सोळा सोमवार व्रतकथा हे जर पुस्तक नसेल तर ते आणून ठेवा. कथा ऐकायला घरातील सर्वांनी बसा, सर्वांनी आरती करा. त्याचबरोबर शिवशंकराच्या इतर सेवा पण करा. कैलास राणा शिवचंद्रमौळी ही शिवस्तुती वाचा किंवा ऐका. आरती करताना सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती घ्यायची, त्यानंतर देवीची आरती घ्यायची, मग शंकरांची आरती घ्यायची आणि नंतर दत्त महाराजांची आरती घ्यायची.
अशा प्रकारे क्रमाने ह्या आरत्या घ्यायच्या. आता नैवेद्य कसा दाखवायचा किंवा तो कसा बनवायचा ती थोडी माहिती घेऊ आपण. गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून पोळ्या करायच्या, याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. ह्या पोळ्या बारीक करून त्याच्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आणि चुरमा तयार करायचा. आता हा महादेवाचा नैवेद्य असल्यामुळं याला चुरमा म्हणतात. या चुरम्याचे तीन भाग करायचे. त्या तीन भागाचे तीन लाडू बनवायचे, म्हणजे एका भागाचा एक लाडू, असे तीन भागाचे तीन लाडू तयार होतील. एक लाडू आपण जी पूजा केलेली त्या पूजेला नैवेद्य म्हणून दाखवा. दुसरा लाडू घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्या किंवा गाईला पण देतात. आणि तिसरा लाडू तुम्ही प्रसाद म्हणून खा. आता समजा हा नैवेद्य करायला नाही जमलं तर फळांचा पण नैवेद्य दाखवता येतो, दुधाचा पण नैवेद्य दाखवतात, खडीसाखरेचा पण नैवेद्य दाखवतात. नैवेद्य दाखवल्यानंतर अगोदर सांगितल्याप्रमाणे सोळा सोमवार व्रतकथा वाचा, त्यानंतर आरती करा. आरतीसाठी घरातील सर्वांना बोलवा. त्यानंतर शिवस्तुती म्हणा किंवा ऐका. अशीच पूजा आपल्याला प्रत्येक सोमवारी करायची आहे आणि अशा प्रकारे सोळा सोमवार हे व्रत पूर्ण करायचं आणि सतराव्या सोमवारी या पूजेची सांगता करायची. सतराव्या सोमवारीसुद्धा अशीच पूजा करून घ्यायची. सतराव्या सोमवारी उद्यापनाच्या दिवशी काही ठिकाणी ब्राह्मणांना पण जेवायला बोलवतात किंवा सोळा जोड्या जेवू घालतात. सोळा जोड्या म्हणजे पती पत्नी, भगवान महादेव आणि पार्वती माता स्वरूप त्यांची पूजा करून त्यांचा मान सन्मान करून त्यांना जेवू घालतात. अशा प्रकारे ह्या व्रताचं उद्यापन करता येतं. तुम्हाला हे करणं शक्य असेल तर करा, किंवा एक जोडी जरी जेवू घातली किंवा त्यांचा मान सन्मान केला तरी पण पुरेसं आहे. अजूनही श्रावण महिन्याचे दोन किंवा तीन सोमवार शिल्लक आहेत, त्यामुळं तुमची जर हे व्रत करण्याची इच्छा असेल तर ते अजूनही तुम्ही सुरू करू शकता. अगदी श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पण चालू करता येईल. तर असो, अशा प्रकारे मला जेवढी माहिती होती तेवढी या व्रताबद्दल मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
Shiv Shankar Shambho Shiv Shankar Shambho Shiv Shankar Shambho.